आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी संपूर्ण देशभर भारतीय डाक विभागाअंतर्गत असलेल्या ग्रामीण डाक सेवक यांनी गेल्या 5 दिवसापासून बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक संघटनेसह इतर संघटनेच्या संयुक्त विद्यमाने हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. गेल्या 5 दिवसांपासून कर्मचारी संपावर असल्यामुळे ग्रामीण भागातील पोस्ट ऑफिसमधील अनेक कामे आता खोळंबली आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
भारतीय डाक विभागाअंतर्गत ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ग्रामीण डाक सेवकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हा बेमुदत संप AIGDS म्हणजे ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक संघटना तसेच नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक सेवक म्हणजे ग्रामीण NUGDS आणि NAP या तीनही संघटनांनी एकत्र येऊन सरकारला पत्र देऊन या ठिकाणी संप पुकारलेला आहे आणि केंद्रीय नेतृत्वाने दिलेल्या आदेशानुसार या ठिकाणी पूर्ण भारतभर हा ग्रामीण डाक सेवक संपावर गेलेला आहे. जवळपास या देशामध्ये 3.5 लाख कर्मचारी ग्रामीण भागातले काम करणारे आमचे पोस्टमास्तर, ब्रँच पोस्टमास्तर तसेच असिस्टंट ब्रँच पोस्टमास्तर हे या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या बुलढाणा डिव्हिजनमध्ये सुद्धा 98% या ठिकाणी सगळे BO आणि बंद आहेत. कामकाज सर्व ठप्प झालेलं आहे. कुठल्याही आपल्या सब ऑफिसमध्ये आपण जर जाऊन बघितलं तर आपल्याला आलेले रजिस्टर पत्र, स्पीड पोस्ट, सर्व डाक पोतेच्या पोते भरून त्या ठिकाणी पेंडिंग पडलेली आहे आणि या संपाचा सर्व भारतभर या संपाचा परिणाम झालेला आहे. परंतु या देशात चाललेल्या तानाशाहीने आणि हिटलरशाही वादामुळं या गावामध्ये, या देशामध्ये आज हिटलरपणानं वागून या प्रशासनावर दबाव टाकून ही हिटलरशाही सरकार या ठिकाणी आमच्या नवीन लागलेल्या GDS बंधूंवर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना वेगवेगळ्या कायद्या मान्य नसणाऱ्या नोटिसाच इश्यू करत आहेत. रूल 8A अंतर्गत ज्या ठिकाणी संपात असलेल्या कर्मचाऱ्यांनी जर तोडफोड केली तर त्याला आपल्याला रूल 8A नुसार नोटीस दिल्या जाते. परंतु त्या संपामध्ये शांततेच्या मार्गाने संप सुरू असताना संप चिघळवण्यासाठी या हिटलरशाही सरकारने मुद्दाम होऊन या नोटिसेस जारी करण्याला प्रशासनाला भाग पडलाय. आम्ही त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमच्या केंद्रीय नेतृत्वाने दिलेल्या निर्देशानुसार सातत्याने आम्ही केंद्रीय नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही संपामध्ये सहभागी राहणार आहोत आणि अखिल भारतामध्ये हा संप 100% यशस्वी होत आहे, झालेला आहे. आज 12 तारखेपासून संप सुरू झालेला आहे. आज चौथा दिवस या संपाचा सुरू आहे. तरीही कोणीही कर्मचारी स्वतःहून कामाला जायला तयार नाहीये. कर्मचाऱ्यावर दबाव टाकून या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ते प्रचार करत आहेत की कामावर या, कामावर या म्हणून, पण कोणीही कर्मचारी कामावर जायला तयार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आमचं केंद्रीय नेतृत्व महादेवाईजी असेल, मुरलीधरनजी असेल, या सगळ्या नेतृत्वाने जोपर्यंत आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही संप हा सुरू ठेवणार आहोत.